कोकणातील मध्यवर्ती एसटी आगार म्हणून ओळखलं जाणारं महाड एसटी बसस्थानक मागील 2 वर्षांपासून खड्ड्यात गेलंय. एक खड्डा भरण्यासाठी एसटी महामंडळाकडे पैसे नसल्यानं अखेर आगारातील कर्मचाऱ्यांनीच वर्गणी काढून खड्डे भरण्याची मोहीम चालू केल्यानं एसटी महामंडळ कंगाल झाल्याची प्रतिक्रिया आगारातील प्रवाशांनी व्यक्त केली आहे. महाड एसटी आगारातील कर्मचाऱ्यांनी स्वखर्चानं पैसे काढून खड्डे भरण्यासाठी आवश्यक असणारी खडी आणि माती आणली. यामध्ये एसटी कर्मचारी सेनेचे सचिव रुचित चिनके, अध्यक्ष बाबासाहेब राजे महाडिक आणि अमर कल्याणकर यांनी खड्डे भरण्यासाठी जातीनं लक्ष देण्याचं काम केलंय. विभाग नियंत्रक दीपक घोडे आणि आगार स्थानक प्रमुख शिवाजी जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली हे सर्व काम करण्यात आलं. महाड एसटी आगारात आज खड्डे भरण्याची मोहीम राबवण्यात येत होती. खड्डे भरण्याचं काम चालू असल्यानं काही प्रमाणात प्रवाशांनी याबाबत समाधान व्यक्त केलं. मात्र ज्या प्रवाशांच्या जीवावर एसटी महामंडळ दररोज लाखो रुपये जमा करतं, त्या प्रवाशांना खड्ड्यातूनच आणि खड्ड्यातील पाण्यातून प्रवास करण्याचं पाप मात्र एसटी महामंडळ का करतंय, असा सवाल प्रवाशांकडून विचारला जातोय.